अ, माझं नाव ललित पाटील. अ, शेतकऱ्यांची अशी समस्या आहे की शेतकऱ्यांच्या कांद्याला हमीभाव भेटला पाहिजे आणि अ, सर्वप्रथम अ, या सरकारने असं घोषित केलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी सांगितली होती त्यांनी आणि कर्जमाफी झालेली नाही आणि कांद्याला आज कवडीमोल अ, बाजार आहे आणि अ, शेतकऱ्यांची ही अ, खूप मोठी या सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. या सरकारने कर्जमाफी ते अ, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही. याबद्दल त्यांनी अ, काहीतरी अ, शासनाने काहीतरी करावी शेतकऱ्यांबद्दल. अ, कांद्याला हमीभाव द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर केला आहे, त्यांची त्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे आणि अ, जेणेकरून शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
अतुल पाटील, हां बोला.
नमस्कार. आता जे सरकारने आता जो जो निर्णय घेतला की माणिकराव कोकाटे साहेबांचं कृषी मंत्रीपद काढून दुसऱ्या मंत्र्यांना देण्यात आलं, पण याच्याने फक्त माणूस बदलतो, पण त्याच्या माणूस बदलल्याने त्या शेतकऱ्याप्रतीचा जो विचार आहे तो बदलला गेला पाहिजे, जेणेकरून त्या जो काही जो कोणी आता नवीन दत्तमामा भरणे झाले असं ऐकलं की त्यांनी जे आता शेतकऱ्यांसाठी काम करताना त्यांनी शेतकऱ्याचा तळागाळातल्या प्रत्येक गरीब गोर गरीब शेतकऱ्याचा विचार त्यांनी केला पाहिजे. कारण सगळ्याच ठिकाणी शेती एकदम सुजलाम सुफलाम आहे अशी आपल्या Maharashtra ची काही परिस्थिती नाही आहे. आजही कांद्याचे बाजार आठशे ते बाराशे रुपये, चांगल्या प्रतीचा कांदा बारा रुपयाच्या वरती आज शेतकऱ्याला घरातच खर्च बारा रुपये पडला आहे, तर त्याला बारा रुपये जर आज त्याचे कांदे विकत असेल चांगल्या प्रतीचा, तर त्या शेतकऱ्याला आज पैसे होणार कुठून? आणि आज गेल्या एक वर्षापासून साधारणतः प्रत्येकाच्या आज तुम्ही जर पाहिलं शैक्षणिक खर्च असतील प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात ते आज वाढत चाललेले. शेतकऱ्याला आज प्रत्येक गोष्टीला खादी खताचे भाव जर तुम्ही पाहिले त्याच्यावर बारा जी चारशे साठ रुपयाची गोणी होती ती बाराशे रुपयाला झाली. गॅस सिलेंडरचे भाव वाढलेले. एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण योजनेसारखे योजना राबवून भूलथापा देऊन लोकांना वेड्यात काढून तुम्ही सत्तेत बसले हे शंभर टक्के. पण आज तुम्ही कोणत्या आज या क्षेत्र या Maharashtra तल्या कोणत्या एखाद्या वर्गाकडे तुम्ही लक्ष देताय? फक्त लाडक्या बहिणीला पैसे दिले म्हणजे Maharashtra चं काम संपलं का? आज त्या लाडक्या बहिणीच्या पै पैशांमुळं आज Maharashtra भर म्हणजे जे काम आहे, जे विकास कामं चालू आहे, त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना पैसे नाही, ते आत्महत्या करताय. एका बाजूला एका बाजूला तुम्ही सांगताय की आम्ही हे देतोय ते देतोय, शेतकऱ्याला भाव मिळत नाहीये. या सगळ्या गोष्टी चालू आहे. जिल्हा बँकेची शक्तीची कर्ज वसुली चालू आहे, लोकांच्या जमिनीचे लिलाव चालू आहे. लोक आज बच्चू कडून सारखा माणूस राज्यभरात निदर्शनं करताय, आंदोलनं करताय, त्याचे साधे निवेदनं घ्यायला जर तालुक्याचे तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील किंवा जे काही त्या कलेक्टरच्या डेप्युटी कलेक्टर असेल, जिथे कुठं कुठं आंदोलन झाले तिथे यायला जर या लोकांना वेळ नाही येत, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, त्याच्यामुळे हे अधिकारी पण त्याच पद्धतीने वागताय. ज्या दिवशी या शेत हा जो मायबाप आहे, या जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, या शेतकऱ्याची किंमत ज्या दिवशी सरकार करेल त्या दिवशी त्या दिवशी खऱ्या अर्थाने हे सरकार हे शेतकऱ्यांचं असं म्हटलं जाईल, नाही तर हे सरकार शेतकऱ्यांचं नाही, हे शेतकरी विरोधी सरकार आहे असं माझं सरळ ठाम मत आहे.
हां बोला.
माझे नाव गोकुळ शेळके.
एक अ, दिलीप कोकाटे यांनी ना शेतकऱ्यांचा काही उपयोग केला.
माणिकराव कोकाटे.
माणिकराव कोकाटे यांनी ना शेतकऱ्यांचं काहीच गरजा भागवीत नव्हते, ते काढल्याबद्दल धन्यवाद. पण मग आताच्या कृषी मंत्र्याने आपले कर्जमाफ केले पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्याचा जेणेकरून फायदा होईल असं तरी केलं पाहिजे. एवढं बोलून माझा दोन भाषा.
यांचं दीपक, माझं नाव दीपक फुगट, वणी.
तुमचं नाव सांगा. हां. हां.
अ, माणिकराव कोकाटे यांचं पद काढलं, याचा आम्हाला चांगला हे होईल, असं फायदा असं झालं पाहिजे.
हां.
पुढच्या येणाऱ्या कृषी मंत्र्यांनी कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या हे गरजा समजून घेतल्या पाहिजे व शे
हां.
शेतकऱ्याचं ते झालं पाहिजे.
हां.
कर्ज कर्जमाफीचं तेवढं केलं पाहिजे. असं को- आपल्याला पद कोणाला येवो त्याच्याशी काही विषय नाही, पण मग आपले कर्जमाफी झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे, असं याच्यावर निर्णय घेतला पाहिजे काहीतरी.
हं. सांगा.
निलेश मधुकर पाटील.
हं. अ,
चांगलं झालं, कारण की ते रमी खेळत होते संसदांमध्ये, त्याच्यामुळे बरं झालं त्यांचं पद काढलं गेलं.
हं. हं. हं.
विचार जरा. आता खासदार साहेबांनी वल्ला दुष्काळ जाहीर केलेला आहे, करायला पाहिजे.
हं.
<clears throat> वल्ला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, कांद्याला बाजार भेटले पाहिजे शेतकऱ्यांना.
हं.
शेतकऱ्यांची हीच मागणी राहते की बाजारभाव चांगला राहिला पाहिजे,
कर्जमाफी झाल्या पाहिजे.
कर्जमाफी झाली पाहिजे.
शेतकरी आत्महत्या करू राहिले.
हं.
नवीन मंत्र्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे,
हं.
हीच आमची अपेक्षा आहे.
हीच आमची अपेक्षा आहे.